बातमी आहे उष्णतेच्या लाटेची. मुंबईसह राज्यभरामध्ये सध्या उष्णतेची लाट पाहायला मिळते. मंगळवारी मुंबईमध्ये कमाल तापमानानं 40 गाठली. 16 एप्रिल 10 वर्षांमधील एप्रिल महिन्यातला सर्वात उष्ण दिवस ठरलेला आहे. आजपासनं 19 एप्रिलपर्यंत तापमानामध्ये आणखी वाढ होण्याचा अंदाज आहे. तर मुंबईसह राज्यभरातली चिंता वाढवणारी बातमी आहे. एकूणच आपल्याला उष्णतेची लाट पाहायला मिळते आणि याबाबत 19 एप्रिलपर्यंत अलर्ट देण्यात आलेला आहे. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निखिल, कालचा दिवस हा मागच्या दशकामधला सर्वात उष्ण दिवस होता मुंबईसाठी आणि जर का आपण आणखी पुढच्या काही दिवसांचा विचार केला तर 19 तारखेपर्यंत हा अलर्ट देण्यात आलेला आहे.
नक्कीच गुरुप्रसाद, पाहायचं झालं तर काल दिवसभरातील सर्वात उच्चांक तापमान आहे ते गेल्या 10 वर्षातलं नोंदवलं गेलेलं आहे आणि येत्या दिवसात देखील हे तापमान वाढण्याची जी शक्यता आहे ती हवामान खात्याच्या वतीने वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे दुपारच्या नंतर जर आपण घराबाहेर पडत असाल तर या ठिकाणी तापमान बघूनच घराबाहेर पडा, अन्यथा पडू नका. काही अति महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आपण आता मुंबईतील मरीन ड्राईव्ह या परिसरामध्ये आहोत आणि पाहायचं झालं तर या ठिकाणी देखील आज सकाळच्या सुमारातच मुंबईकर आहेत ते घराबाहेर पडण्यासाठी या ठिकाणी त्यांची जी तयारी आहे ती दिसते. म्हणजे पसंती त्यांनी घराबाहेर पडण्याची फक्त सकाळच्या सत्रामध्ये पाहायला मिळते. दुपारच्या सत्रात आपल्याला मुंबईमध्ये फार कमी प्रमाणात नागरिक आहेत ते घराबाहेर पडल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि जर घराबाहेर पडतायत तर अनेक ठिकाणी आहेत ते विसाव्यासाठी झाडांचा कुठेतरी आश्रय घेत आहेत. तर या ठिकाणी थंड पेय असेल, शीतपेय असेल, एनर्जी ड्रिंक असतील त्याचा देखील वापर करताना पाहायला मिळतोय. मुंबईमधील हे सर्वाधिक तापमान आपण पाहत असताना महाराष्ट्रभरात देखील अशीच परिस्थिती आहे आणि याचा कुठेतरी उष्माघाताचा जे संपूर्णपणे नागरिक आहेत उष्माघाताने देखील या ठिकाणी बळावत आहेत, उष्माघात कुठेतरी होत आहे असा देखील या ठिकाणी संपूर्णपणे परिणाम ह्या वाढलेल्या तापमानाचा पाहायला मिळतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात उष्णता ही मुंबईमध्ये पाहायला मिळते आणि येणाऱ्या दिवसात देखील हा जो अलर्ट आहे.
बरोबर निखिल, त्यामुळे उष्णतेची लाट आहे, उष्माघाताची भीती सुद्धा आहे, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन आता केलं जात आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात.